दत्तात्रयांचे अवतार सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या पदस्पर्शानं अक्कलकोट भूमीसह संपूर्ण भारतातील अनेक प्रांत पावन झाले आहेत त्यामुळे श्री स्वामी समर्थांच्या नामाचा विस्तार संपूर्ण देशात आहे आज श्री स्वामी समर्थांचे मूळ स्थान असलेल्या येथील श्री वटवृक्ष महाराज देवस्थानास प्रत्यक्ष भेट देऊन श्री स्वामी समर्थांचं दर्शन घेण्याचा योग आला ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांच्या चरणी नतमस्तक होऊन स्वामींचं दर्शन घेतल्यामुळे आपण अत्यंत प्रभावित झालो असल्याचं प्रतिपादन राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहनजी भागवत यांनी व्यक्त केलाय ते नुकतेच येथील वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानास भेट देऊन श्री स्वामी समर्थांचे दर्शन घेतलंय प्रसंगी मंदिर समितीच्या वतीनं समितीचे चेअरमन व नगरसेवक महेश शिंगळे यांनी श्री स्वामी समर्थांच्या गाभारा मंडपात मोहनजी भागवत यांचा स्वामींचे कृपावस्त्र प्रसाद प्रतिमा देऊन यथोचित सत्कार केला या प्रसंगी मोहनजी भागवत बोलत होते पुढे बोलताना भागवत यांनी श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान समितीचे चेअरमन महेश हिंगळे यांच्या नेतृत्वाखाली श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानच्या आध्यात्मिक कार्याची दखल घ्यावी असेच कार्य आहे धार्मिक व आध्यात्मिक क्षेत्रात कार्य करणाऱ्या देशभरातील मान्यवरांना श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानचे चेअरमन महेश इंगळे यांचे अत्यंत मोलाचे मार्गदर्शन लाभले महेश शिंगळे यांच्या नेतृत्वातून मंदिर समितीच्या या धार्मिक व आध्यात्मिक कार्यानं संपूर्ण राष्ट्रात धर्म संस्कृती अध्यात्मास गतिशील चालना देण्यास श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान अग्रेसर असल्याचं मनोगत देखील भागवत यांनी याप्रसंगी व्यक्त केलंय महेश शिंगळे यांच्या या कर्तृत्वाची दखल घेऊन आम्ही वाराणसीत जुलै दोन हजार तेवीसमध्ये संपन्न झालेल्या टेम्पल कनेक्टिव्हिटी समारंभात महेश शिंगळे यांना विशेष आमंत्रित केलं असल्याच्या आठवणींना देखील भागवत यांनी आवर्जून याप्रसंगी उजाळा दिलाय याप्रसंगी महेश शिंगळे यांच्या प्रमुख उपस्थितीसह गुरुवर्य मोहनराव पुजारी मंदार महाराज पुजारी जिल्हा प्रचारक प्रशांत पांडकर तालुका प्रचारक यश कुलकर्णी तालुका कार्यवाहक चेतन जाधव तालुका संघचालक रवी जोशी संतोष वगाले मंदिर समितीचे सचिव आत्माराम घाटगे विश्वस्त महेश गोगी संपतराव शिंदे श्रीशैल गवंडी विपुल जाधव उत्तर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजेंद्र टाकणे गोपनीय खात्याचे धनराज शिंदे दक्षिण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक महेश स्वामी गोपनीय खात्याचे गजानन शिंदे शिवचरण आचलेकर बाळासाहेब एकबोटे अमर पाटील ऋषिकेश लोणारी गिरीश पवार श्रीकांत मलबे सागर गोंडाळ सुनील पवार ज्ञानेश्वर भोसले किरण साठे स्वामीनाथ मुमुडले महेश काटकर महेश मस्कले नागनाथ गुंजले आदींसह भाविक भक्त उपस्थित होते न्यूज रिपोर्टर अशपाक मुल्ला आज चोवीस तास अक्कलकोट आज चोवीस तास सबस्क्राईब करा त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा कर लाईक करून कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा